श्री बाळूमामा प्रसन्न, श्री हलसिद्धनाथ प्रसन्न, श्री स्वामी समर्थ. 2025 या पाच राशींना विवाहाचा योग निर्माण झाला आहे. देव गुरु बृहस्पती आणि शनिदेव असतील सातव्या घरात. या पाच राशींमध्ये गुंजणार आहे विवाह. एक अत्यंत आनंदाची बातमी समोर येणार आहे. मिठाई वाटण्यासाठी तयार राहा, लाडू वाटा, डीजे लावण्यास तयार व्हा. आनंदाची बातमी 2025मध्ये या राशींना मिळणार आहे. पाच राशींचे भाग्य उजळणार आहे. तर चला जाणून घेऊया 25 या सालामध्ये या भाग्यशाली राशींबद्दल, ज्यांना 2025 साली विवाहाचा योग निर्माण झाला आहे, विवाह होणारच आहेत. तर या पाच भाग्यशाली राशी कोणत्या आहेत त्या जाणून घेण्यापूर्वी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून पहा आणि बाळूमामा प्रसन्न कमेंटमध्ये आवर्जून लिहा. तुमचे काम झाले म्हणूनच समजा. नव्या उत्साहाने, जोशाने, उमंगाने या नवीन 2025च्या स्वागतासाठी तयार व्हा. सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शनिदेव मोठ्या बदल करून काही राजयोग तयार होतील. या राजयोगात काही राशींना चांगले असतील तर काही राशींना वाईट परिणाम भोगावे लागतील. जसं नवीन वर्ष सुरू होत आहे तसा प्रत्येकाच्या मनात एक उत्सुकता असते की येणारे नवीन वर्ष माझ्यासाठी कसे असेल. 2024 साल हे तर कसं तर कसरतीचं, संघर्षाचं गेलं असेल, समस्याचं गेलं असेल, पण 2025मध्ये माझ्यासाठी काहीतरी चांगलं होईल. तर मग जाणून घेऊया की नवीन 2025 या साली भाग्यशाली राशींबद्दल. सर्वात पहिली रास आहे मेष राशी, ज्याचे नाव ली, लू, ले, ली, ए, चू, चे आणि चो या अक्षरांनी सुरू होते. त्यांची मेष रास आहे. म्हणून इंग्रजीतील एल आणि सी या राशींचे, या अक्षरांची नावे ज्यांची सुरू होतात त्यांची मेष रास आहे. 2025मध्ये मेष राशीच्या लोकांसाठी जानेवारीपासूनच म्हणजे वर्षाच्या सुरुवातीपासूनच प्रेम आणि रोमॅन्टिक काळासाठी सुरुवात होईल. जर तुम्ही अधिक कोणाच्या प्रेमसंबंधात अडकला असाल तर ते प्रेमसंबंध पूर्ण होतील, विवाह योग जुळतील. यामुळे तुम्हाला इच्छित असे विवाह फळ मिळेल. वर्षाच्या सुरुवातीला 3 महिने म्हणजे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च हे तिन्ही महिने ग्रहस्थिती तुमच्यासाठी अत्यंत अनुकूल असेल. देव, गुरु, बृहस्पती आणि राहू तुमच्या काळात घरात स्थित असतील, ज्यामुळे तुम्ही तुमच्या लव पार्टनरला प्रेमविवाहाला प्रस्ताव देऊ शकाल. ग्रहाचा योग अनुकूल आहे, चांगले संकेत आहेत. यामुळे तुमचा विवाहाचा प्रस्ताव स्वीकारला जाईल आणि तुमच्या कुटुंबाकडूनही तुम्हाला लव्ह मॅरेजसाठी प्रेमसंबंध स्वीकारण्यासाठी संमती मिळेल. यासाठी हा काळ अनुकूल आहे. अजूनही ज्या व्यक्ती अविवाहित आहेत, मुलं आणि मुली दोघांसाठी फेब्रुवारीपासून एप्रिलपर्यंतचा काळ कोणत्याही वरदानापेक्षा कमी नाही. यावर्षी तुम्हाला ह्या कालावधीमध्ये अविवाहित मुला मुलींना या कालावधीमध्ये विवाह जुळून येतील. नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात तुमच्या विवाहासाठी काळ अनुकूल नसला तरी या कालावधीमध्ये तुम्हाला विवाह जुळण्याचा काळ जुळून येणार आहे. प्रेम आणि उत्साह टिकून राहील. शनिदेव, गुरु, बृहस्पती आणि चंद्रमा तुमच्या तिसऱ्या आणि सातव्या आणि 11व्या स्थितीत आहेत, ज्यामुळे येणारा सुखाचा काळ तुमच्यासाठी अत्यंत चांगला आहे. मुला आणि मुलींना या कालावधीमध्ये लग्नही जुळणारच आहेत. मेष राशींसाठी वर्ष 2025 खूप शुभ आणि उत्साहदायक ठरेल. तुम्हाला संतानाशी संबंधित एखादी मोठी खुशखबर मिळू शकेल. लोक आधीच विवाहित आहेत त्यांना शनी, ग्रह आणि चंद्रमाच्या शुभ प्रभावामुळे पूर्णपणे दाम्पत्य सुख मिळेल. तुम्ही आणि तुमच्या जोडीदारासोबत लांबच्या प्रवासासाठी जाऊ शकता. जर करिअरच्या बाबतीत बोलायचं असेल तर वर्षाच्या सुरुवातीला जानेवारी ते मे महिन्यापर्यंत देव गुरु बृहस्पती तुमच्या धनभावात असतील. अशा परिस्थितीत मेष राशीच्या लोकांना धन आणि संपत्तीत वाढ होईल. अडकलेली कामे पूर्ण होतील, यश मिळेल, धनसंपत्ती मिळेल. प्रॉपर्टीमध्ये गुंतवणूक कराल, तुमच्या उत्पन्नात मोठ्या प्रमाणात वाढ होईल. याचबरोबर तुमच्या करिअरमध्ये सुद्धा सकारात्मक बदल घडून येतील. एकूणच नोकरी आणि व्यवसाय दोन्हीच्याही दृष्टीने मेष राशीसाठी 2025 सौभाग्याचे दरवाजे उघडून देणारे ठरतील. तुमच्या विवाहात काही अडचणी येत असतील किंवा अडथळे येत असतील तर ते मेष राशीच्या लोकांसाठी उपाय सांगितला आहे. तो म्हणजे बुधवारच्या दिवशी हिरव्या रंगाच्या बांगड्या, साडी, साबूत मूग किंवा हिरव्या रंगाच्या भाज्यांचे दान करा. तसेच प्रत्येक बुधवारच्या दिवशी गाईला हिरवा चारा खाऊ घाला. हा उपाय तुम्ही 5 बुधवारी नियमित करा. तुमच्या कुंडलीतील बुध बलवान होईल आणि लवकरात लवकर तुमचा विवाह जुळून येण्याचा योग प्रबळ होईल. तर चला आता वर्ष 2025ची पुढील भाग्यशाली राशी आहे ज्याबद्दल आपण महत्त्वपूर्ण उपायाविषयी जाणून घेऊया. त्याआधी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे की तुम्ही आयुष्यात असे अनेक लोक पाहिले असतील जे खूप कष्ट करतात, तसंच काही लोक असे असतात की जे कमी मेहनत करून सुद्धा पुढे पुढे जातात आणि काही असे आहेत की ते आयुष्यभर मेहनत करत राहतात तरीही त्यांच्या पदरीत मेहनतीचे यश मिळत नाही, निराशा मिळते.
ज्या गोष्टींचे ते हकदार असतात, म्हणजे त्यांच्या जीवनात जे वेळ गरीबच असतात, गरिबी निघून जात नाहीत. ग्रह आणि नक्षत्राची वेळ खराब असते. अजून काही असेल या समस्यांच्या समाधानासाठी आम्ही तुम्हाला जीवनातील वैयक्तिक आणि आर्थिक सुख प्राप्त करून देण्यासाठी, श्री बाळूमामांची कृपाशीर्वाद मिळण्यासाठी एकदा का होईना आदमापूरचे दर्शन घ्या बाळूमामांची, तुमची ग्रहदशा निघून जाईल. हलसिद्धनाथांचे दर्शन घ्या, स्वामी समर्थांचे दर्शन घ्या, श्री गुरुदेव दत्तांचे दर्शन घ्या. कुंडलीतील दोष निघून जाऊन अडथळे दूर होतील. जर दोष आहे तर तो काय आहे आणि त्याचे काय उपाय आहेत, तुमच्यासाठी कोणता ग्रह कमजोर आहे, त्याला मजबूत करायचे उपाय काय आहेत, तुमचे भाग्य कधी उजळणार आहेत, जीवनात चांगले दिवस कधी येणार आहेत, तुमच्या कुंडलीतील किती राजयोग आहेत. 2024 हे वर्ष निघून गेले आहे, पण नवीन 2025 मध्ये कसे असेल, तुमच्या कुंडलीतील कोणत्या ग्रहाची दिशा, महादशा किंवा अंतर्दशा सुरू आहे, तुमच्या कुंडलीतील कालसर्पदोष, पितृदोष, मांगल्यदोष आहे का, ज्यामुळे तुम्हाला सत्य जीवनात समस्या आणि त्रास होत आहेत. तुमच्या कुंडलीतील शनिदेवांची साडेसाती आहे का, ही साडेसाती कधी संपणार आहे, तुमच्यासाठी भाग्यशाली रत्न किंवा रुद्राक्ष कोणते आहे, हे धारण करण्याची पद्धत काय आहे, कोणता दिवस तुमच्यासाठी शुभ आहे, कोणता अशुभ आहे, हे सर्व माहिती तुम्हाला आम्ही वेळोवेळी पुढील व्हिडिओमध्ये देत राहीन. यासाठी Mi Kolhapurkar Avadhut Pol हा यूट्यूब चॅनल सदैव पाहत राहा. तुमच्या सर्व समस्यांची निरागस समस्या पूर्ण निघून झाल्याशिवाय राहणार नाहीत. सर्व समस्या निघून जाणार आहेत. आता दुसरी भाग्यशाली राशी आहे ती म्हणजे वृषभ राशी, ज्यांच्या राशीला पहिलं अक्षर वा आहे, ज्यांची रास आहे असे की ओम प्रकाश, विष्णू, इंदिरा, वेणुगोपाल याप्रमाणे U O V अक्षरापासून ज्यांचे नाव सुरू होते त्यांची वृषभ राशी असते. वृषभ राशीतील लोकांना जे विवाह बंधनात अडकण्याची इच्छा असतात त्यांचे विवाह योग्य झालेले आहे. त्यांच्यासाठी नवीन 2025 हे साल खूप मोठे आनंददायक ठरणार आहे. आनंदाच्या बातम्या मिळणार आहेत. या वर्षीला सुरुवातीलाच मे महिन्याच्या मध्यापर्यंत म्हणजे 15 जानेवारी ते 15 मे पर्यंतचा काळ हा विवाह बंधनात अडकण्याचा योग आहे, उत्तम मानला जातो. या कालावधीमध्ये देवी गुरु बृहस्पती दृष्टी तुमच्या उच्च भावात आहेत, त्यामुळे या कालावधीत तुमचा योग हा जुळणारच आहे. कितीही अडचणी असल्या तरी हा कालावधी विवाह योग्य आहे, त्यामुळे या कालावधीत विवाह हे होणार आहेतच. विवाहाच्या दिशेने तुम्ही पावले उचला, यश मिळणार आहे. जे लोक प्रेम विवाह करू इच्छितात त्यांच्यासाठी हा कालावधी मनोकामना पूर्ण होण्यासाठी आहे. म्हणजेच 15 जानेवारी ते 15 मे पर्यंतचा काळ वृषभ राशीच्या लोकांना घरी विवाहाच्या शहनाई वाजल्याशिवाय राहणार नाहीत. मे महिन्यानंतर तुमच्या नवीन सदस्यांमध्ये भर घालण्याचा काळ आहे. जर तुम्ही आधीच विवाहित असाल तर मे, जून आणि जुलै महिन्यात तुमच्या संतान प्राप्तीचा योग आहे, म्हणजेच तुम्हाला संतान प्राप्ती खुशखबर मिळणारच आहे. जे मुलं किंवा मुली प्रेम संबंधात आहेत, कोणावर तरी प्रेम करत आहेत पण अडथळे येत आहेत, लव्ह मॅरेज करण्याची इच्छा आहे, त्यांच्यासाठी फेब्रुवारी आणि मार्च हे 2 महिने अत्यंत फलदायी अनुकूल आहेत. घरातल्यांची संमती मिळेल. या काळात चंद्रग्रह दोन्ही ग्रहांना मजबूती करेल. याचबरोबर शुक्र देखील तुमच्या उच्च भावात राहील, ज्यामुळे तुमचे प्रेमविवाह यशस्वी होऊ शकतो. तुमचे कुटुंबातील तुमचे प्रेमविवाहाला मान्यता देण्याची शक्यता आहे. आर्थिक स्थितीच्या बाबतीत लाल कताबानुसार वर्ष 2025 वर्ष वृषभ राशीच्या लोकांना भाग्यशाली ठरणार आहे. एकाच व्हिडिओमध्ये इतके सविस्तर माहिती देणे कठीण असतं, त्यामुळे आम्ही तुमच्या राशींसाठी स्वतंत्र व्हिडिओ तयार करूच. त्यासाठी तुमचं नाव आणि नंबर कमेंट करून आवर्जून लिहा. 2025मध्ये तुमचे भाग्य, जीवनासंबंधी सर्व समस्या दूर होण्यासाठी आम्ही तुम्हाला अवश्य मदत करू. शुभ स्थिती, संपत्ती, धन लाभ या सर्व गोष्टी आपल्या जीवनामध्ये आहेत. जितकी जास्त मेहनत कराल तितके जास्त यश मिळेल. पुढील राशी आहे भाग्यशाली राशी आहे 2025ची मीन राशी, ज्यांच्या नावाचे पहिले अक्षर स, र, the, दु, ख, दे, दो, चा आहेत त्यांची मीन रास आहे. मीन राशीचे लोक जे विवाह योग्य वयात आलेले आहेत त्यांच्यासाठी 2025 साल खूप शुभ आणि अनुकूल परिणाम देणारे वर्ष आहे. फेब्रुवारीपासून एप्रिलपर्यंत राहू केतू तुमच्या सातव्या घरात असतील, त्यामुळे या काळात सावधगिरीने वागणे आवश्यक आहे, कारण विवाहाशी संबंधित काही समस्या निर्माण होऊ शकतात. परंतु एप्रिल नंतर मे, जून आणि जुलै हे 3 महिने तुमच्यासाठी वरदान ठरणार आहेत. फक्त सांभाळून विचार करूनच पावले उचला. या काळात देव गुरु बृहस्पतीची दृष्टी तुमच्या विवाहाच्या संधी पूर्णत्वास येईल. राहू आणि केतूच्या प्रभावासोबतच गुरु तुमचा यश बलवान करेल. यामुळे तुम्ही विवाहाच्या दिशेने कोणतेही प्रयत्न केले तरी तुम्हाला त्यात यश मिळेल. वर्षाचा पहिला बाह्य भाग काही समस्या सुरू करू शकतो, परंतु नंतरचे काही महिने तुमच्यासाठी अनुकूल ठरेल. मित्रांनो, भक्तांनो, एप्रिल नंतर तुमच्यासाठी हे संपूर्ण वर्ष खूप चांगले आहे, फायदेशीर आहे. तुमच्या आयुष्यात प्रेमसंबंध असेल तर ते पूर्णत्वास येईल. लव्ह मॅरेज असेल, अरेंज मॅरेज असेल, कोणताही काळ तुमच्यासाठी चांगला आहे. फक्त सावधगिरीने पावले उचला. कोणताही प्रस्ताव स्वीकारण्या अगोदर 10 वेळा त्याचा विचार करा आणि पावले उचला. 2025 मीन राशीच्या लोकांसाठी भाग्याचे दरवाजे अचानकपणे उघडून देईल. करिअर आणि इतर बाबीतही मीन राशीसाठी 2024च्या तुलनेत 2025 हा काळ नोकरीसाठी अत्यंत चांगला असेल. प्रमोशन, टीम लीडर यांसाठी हे सपोर्टकारी असेल. व्यवसायासाठी संबंधित धनलाभ होईल. उत्तम संधी निर्माण होईल. व्यवसायात चांगला नफा होईल. या पुढील राशी आहे, भाग्यशाली राशी आहे तुला राशी. ज्यांच्या नावाचे पहिले अक्षर असेल रा, री, रू, रे, रो, ता, ती, तू आणि ते या अक्षरापासून सुरू होते त्यांची तुला राशी असते. म्हणजेच इंग्रजीतील आर आणि टी अक्षरापासून नावे तयार होणाऱ्या राशींना तुला राशी असते. तुला राशीच्या लोकांना नवीन 2025 साल खूप चांगले आणि भाग्यशाली ठरणार आहे. मात्र यावर्षी सुरुवातीला जानेवारी आणि फेब्रुवारी 2 महिने थोडे कमजोर असणार आहेत. कोणताही निर्णय घेण्याअगोदर 4 वेळा विचार करूनच निर्णय घ्या. थोडे सावधगिरीने पावले उचला. या 2 महिन्याच्या दरम्यान साखरपुडा किंवा काही लग्नसंबंधी अडचणी येऊ शकतात किंवा काही समस्या निर्माण होऊ शकतात. त्यामुळे 2 महिन्यामध्ये विवाहाच्या चर्चांना पुढे नेण्याने अतिशय चांगला योग होईल. चांगले निर्णय असतील ते तात्काळ घ्या, टाळू नका. पण मार्च नंतर तुमच्या नशिबामध्ये साथ होईल. मार्च ते मे पर्यंतचा काळ तुमच्यासाठी लग्नासाठी, साखरपुड्यासाठी योग आहे. डिसेंबरपर्यंतचा पूर्ण काळ तुमच्यासाठी अनुकूल आहे. तुला राशीच्या लोकांना गुरु बृहस्पती गोचर चांगले आहे, लाभदायक आहे, प्रभावशाली आहे. मुलगा आणि मुलगी दोघांसाठी हा काळ सौभाग्यशाली ठरेल. देव गुरु बृहस्पतीचा गोचर तुमच्या कुंडलीत 9व्या घरात आहे, ज्यामुळे तुम्हाला तुमच्या भाग्याचाही पूर्ण पाठिंबा मिळेल. काम आणि व्यवसायाच्या संदर्भात काही तुम्ही प्रवास करणार असेल तर ते प्रवास घडतील. करिअरमध्ये तुम्हाला उत्तम संधी लाभेल. जे लोक कोणासोबत रिलेशनशिपमध्ये असेल त्यांचे संबंध जुळून येतील. तुमच्या व्यावसायिक जीवनामध्ये सकारात्मक बदल होतील. जे लोक परदेशात जाऊ इच्छितात, परदेशात यात्रा किंवा परदेशात व्यवसाय स्थिर होण्यासाठी स्वप्ने पाहत असतील त्यांच्यासाठी 2025 हा काळ उत्तम चांगला आहे, शुभ समय आहे. त्यामुळे यावर्षी या राशीच्या लोकांची विवाह योग आहेतच. प्रयत्नांची साथ सोडू नका, प्रयत्न करत राहा, आनंदी राहा, सकारात्मक राहा. फक्त आणि फक्त परमेश्वरावर मनोभावी श्रद्धा ठेवा. आपण ज्यांना मानतो त्याची श्रद्धा करा, कारण विवाह जुळत नाही म्हणून देवावर राग राग करतात हे सोडून द्या. ब्रह्मा विष्णू महेश श्री गुरुदेव दत्त प्रसन्न, स्वामी समर्थ, बाळूमामा प्रसन्न. आपण ज्याची भक्ती करतो त्याची भक्ती सोडू नका, कारण अपसेट झाल्यामुळे आपण सर्व देवदेवतांची किंवा आपण ज्यांना मानतो त्यांची भक्ती करणेच सोडून देतो. असे करू नका, कारण देव आपली परीक्षा घेत असतो. इतक्या दिवस तुम्ही विवाहासाठी थांबला आहात, कारण यासाठी चांगलाच योग, चांगली वेळ येण्यासाठी, चांगला जोडीदार मिळण्यासाठीही तुम्हाला थांबवलेला आहे देवाने. पण हा काळ चांगला निर्माण झाला आहे. विवाह होणारच आहे. या राशीच्या लोकांना चांगले जोडीदार मिळणार आहेत, आयुष्यभराचे जोडीदार मिळणार आहेत. यामुळे आपलं कुटुंब समाधानी राहणार आहे, आनंददायी राहणार आहे आणि आपणास आत्मिक समाधान मिळणार आहे. त्यामुळे 2025 या सालामध्ये भक्ती सोडू नका. देव आपली परीक्षा घेत असतो. परीक्षा घेऊन झाल्यानंतर देव आपल्यावर प्रसन्न होत असतो. या राशींवर देव प्रसन्न झालेला आहे. या 5 राशींच्या लोकांना देव प्रसन्न झाल्यामुळे चांगला योग निर्माण झाला आहे, विवाहाची संधी निर्माण झाली आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांचे विवाह हे होणारच आहेत, हे निश्चित आणि निश्चित खात्रीशीर सांगतो. आवर्जून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि व्हिडिओ बघून तुम्हाला खात्री असेल, हे सत्य वाटत असेल तर आवर्जून बाळूमामा प्रसन्न, तुम्ही ज्यांच्यावर श्रद्धा करता त्यांचे नामस्मरण करून आवर्जून टाईप करा. हीच माझी पोचपावती असेल. धन्यवाद.